Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण देव उठनी एकादशी एक का दोन नोव्हेंबरला त्याची तिथी, शुभ मुहूर्त, तुलसी विवाह आरंभ व विवाहामध्ये अडचणी येत असतील तर त्यावरती कोणते उपाय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी व्रत असते. ही तिथी भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये देव उठनी एकादशी व उत्पन्ना एकादशी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतानुसार एकादशी व्रत हे विधीपूर्वक केल्यास साधकाचे सर्व पापांपासून मुक्ती होऊन भगवान विष्णू यांची कृपा प्राप्त होऊन सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर सुखसमृद्धीमध्ये वृद्धी होते व कामातील सर्व अडचणी दूर होतात. आता नोव्हेंबर महिना चालू होणार असून या महिन्यामध्ये एकादशी कधी आहे ते पाहूया. देव उठनी एकादशी तारीख व शुभमुहूर्त. वैदिक पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशी तिथीला देव उठनी एकादशी व्रत केले जाते. या दिवशी चातुर्मास समाप्ती होत असून भगवान विष्णू योगनिद्रामधून जागृत होतात. कार्तिक मास शुक्ल पक्ष एकादशी तिथी सुरुवात एक नोव्हेंबर सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटापासून ते कार्तिक मास शुक्ल पक्ष तिथी समाप्ती दोन नोव्हेंबर सकाळी सात वाजून एकतीस मिनिटापर्यंत. देव उठनी एकादशी दोन हजार पंचवीस व्रत पारायण वेळ. एकादशी व्रत पारायण हे नेहमी द्वादशी तिथीला केले जाते. यावर्षी देव उठनी एकादशी व्रत पारायण दोन नोव्हेंबर या दिवशी आहे. व्रत पारायण दुपारी एक वाजून अकरा मिनिटे ते संध्या संध्याकाळी तीन वाजून तेवीस मिनिटापर्यंत आहे. देव उठनी एकादशी ह्या तिथीपासून तुलसी विवाह करण्यास सुरुवात होते. देव उठनी एकादशीच्या दुसऱ्या दिवसापासून तुलसी विवाह होतो. यावर्षी दोन नोव्हेंबरपासून तुलसी विवाहाला सुरुवात होईल. या दिवशी भक्त भगवान शालिग्राम व माता तुलसीचा विवाह करतात. असे म्हणतात की ज्यांना संतान नाही त्यांनी तुलसी विवाह जरूर करावा. असे केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. हिंदू धर्मामध्ये शुभमुहूर्ताला खूप महत्त्व आहे. या शुभमुहूर्तावरती मंगल कार्य, मुंडन, साखरपुडा, नामकरण, गृहप्रवेश व विवाह केले जातात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये विवाहासारखा शुभ कार्य हे खास मुहूर्तावरती व तिथीला केले जाते. विवाहामध्ये जर अडचणी येत असतील किंवा विलंब होत असेल तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांना देव उठणी एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णू यांना चंदन, जानवे व पिवळी फळे व नारळ अर्पित करून त्याचबरोबर तुलसीपत्र अर्पित करा. त्यानंतर भगवान विष्णू यांची आरती म्हणा. त्यामुळे विवाह योग लवकर जुळून येईल.
तुलसी विवाहाच्या दिवशी सकाळी स्नान करून करतेवेळी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूट हळद घालून स्नान करा. त्यामुळे शरीर व मन शुद्ध होईल. हा उपाय गुरुग्रहाला शक्ती देतो. स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र घालून माता तुलसी व भगवान शालिग्राम यांची विधिपूर्वक पूजा करा. पूजेची वेळ तुलसी व शालिग्राम यांना हळदीचा लेप लावून दूध अर्पित करा. असे केल्याने कुंडलीमधील गुरुग्रह मजबूत होतो. त्यामुळे विवाह लवकर जुळून येतो. तुलसी विवाहाच्या दिवशी माता तुलसी व भगवान शालिग्राम यांचा विवाह संस्कार सर्वात महत्त्वपूर्ण मानला जातो. पूजा झाल्यानंतर तुळशीचे रोप व भगवान शालिग्राम यांना लाल धाग्याने बांधा. हे दैविक मिलन व शुभ विवाहाचे प्रतीक आहे. विवाह झाल्यानंतर गरीब किंवा ब्राह्मणांना किंवा मुलींना कपडे, फळ, मिठाई किंवा धनचे दान करावे. हे दान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुपाचा दिवा लावावा व मंत्र जाप करावा. तुलसी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. दिवा लावताना आपली मनोकामना सांगावी. त्यानंतर तुलसी चालिसाचे पठण करावे. मग पुढे दिलेला मंत्र अकरा किंवा एकशे आठ वेळा म्हणावा. असे केल्याने तुलसी माता लवकर प्रसन्न होते. घरामध्ये सुख, शांती, सौभाग्य येऊन विवाहामधील अडचणी दूर होतात. मंत्र: ओम सृष्टिकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.